मी त्यांना तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, काल ज्येष्ठांसाठी एक महामंडळ स्थापन केलं, कालच कॅबिनेटला निर्णय झाला आणि वयोश्री योजना जी आहे ती ज्येष्ठांसाठी आहे. त्या योजनेमध्ये आपण सगळ्या आजी आजोबांना सुद्धा पैसे द्यायला सुरुवात करतोय. त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांना मदतीसाठी सहा हजार रुपयाचा निधी त्याच्या खात्यावर पडेल. आपण सगळ्यांनी आपल्या आजोबा आजींचे, मी तुम्हाला आज अधिकाऱ्यांना मी बोलवले, तिथून गेल्यावर आपण निश्चितपणे ती पण योजना आपल्या सगळ्यांच्या वतीने राबवूया. आशीर्वादाचा खऱ्या अर्थाने तुम्हाला सगळ्यांना त्याचा लाभ होईल. अशा इतर निधीला तर काही विचार करण्याची गरज नाही. माझी तर खरं म्हणजे मी ज्या वेळेला हे झालो त्या टायमाला त्यांना एकच सांगितलं होतं की तुम्ही विकास कामावर लक्ष केंद्रित करा. आता अतुल किती धावते, जोडी किती धावते ते मला माहीत नाही, पण निधी जेवढा मागाल तेवढा. मला आता पेंढरी धरणाचाच एक चिठ्ठी कोणतरी पाठवली. खरं म्हणजे तात्यांनी त्या टायमाला तेरा धरणं तालुक्यामध्ये घ्यावी हा चांगला विचार केला होता. त्या टायमाला त्याचे प्रस्ताव झाले, पण तेरा धरणांच्या नंतर तात्या गेल्यावर त्या धरणांच्या धूळ म्हणजे फायलींच्यावर धूळ पडली होती. मी आल्यानंतर त्या फाईलला हात लावला आणि सगळ्या धरणांना दिशा दिली. पेंढरीचं टेंडर झालं, जमिनीचे पैसे आले. मध्येच कोणीतरी उठून सांगितलं का त्याचा आम्ही प्रयत्न करत होतो, आता तुम्ही एवढं वर्ष होते त्या टायमाला नाही झालं आणि आता मध्येच कुठं उचलले. खरं म्हणजे काही कोणाच्या बापाला बाप बोलण्याची काही गरजच नाही ना. तुम्ही केलं नाही हे गप्प बसा. त्याच्याबरोबर केवळ पेंढरीचं करत नाही, वैशाखऱ्याचं पण एक करतो. वैशाखऱ्यावाल्यांना पण माहीत नव्हतं, बरोबर ना, घरताना पण माहीत नव्हतं का वैशाखऱ्याला धरण होणार आहे. वैशाखऱ्याला पण एक आपण धरण करतोय. अल्याणी, घोरला, त्याच्यानंतर परत हा भुवन, अजून आसोसे, हिरोगर आसोसे, तिथे मासले अशी, आणि मुरबाड याच्या कल्याणमधले दोन आणि अंबरनाथमधले दोन आहेत. या सगळ्यांच्या वन खात्याचे प्रस्ताव पूर्ण झालेत, त्यांच्या निविदा झाल्यात. आता त्यांच्या फॉरेस्टच्या परवानग्या झाल्यावर ही टप्प्याटप्प्याने जर झाली तर या भागालाच नाही तर तालुक्याला आपल्या पाण्याला खूप मोठा साठा निर्माण होईल आणि लोक भाजीपाला करतील. कारण वैशाखराला मी पाहिलं किंवा आपल्या बऱ्याच गावांना भेंडी हा आपला प्रसिद्ध झालेला व्यवसाय झालाय आणि त्यामुळे ह्या खूप चांगल्या विचारातून आपण ही बारकी धरणं बांधतोय. नक्कीच त्याचा न्याय चांगल्या पद्धतीने मिळेल अशा प्रकारचा विश्वास आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा दिला पाहिजे. मनापासून तुम्ही सगळ्यांनी ज्यांनी प्रवेश केलाय त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेल. आणि या आमच्या जोडीचं त्याचबरोबर खरं म्हणजे मला बरं वाटलं, मला मोपे सर सांगायचे की माझे मामा आहेत, मामा आहेत, पण मामाना पण आणला ना भाच्याना पण आणलं त्यांनी, ते म्हणजे सगळ्यात चांगलं काम केलं. त्यामुळं संजय संजय माझ्याकडे येत होता पुढे, संजय माझ्याकडे नेहमी येत होता, पण आप्पा काय जेवायला कधी येणार आहेत एवढा गोड बोलायचा आणि निघून यायचा. मी संजयला कधीच बोललो नाही का संजय प्रवेश कर म्हणून, बरोबर ना संजय? एकदा सुद्धा कधी नाही बोललो. काही काम असेल तर ते काम मला सांगायचा, त्याला मदत करायचो मी, कधीही बोललो नाही मी त्याला, किंवा संजयने पण मला बोलला नाही का मला पक्ष प्रवेश करायचे. पण आज त्याच्याही मनामध्ये एक वेगळा विचार आला. ही सगळी जर आली परिसरातली मंडळी तर मला वाटतं अजूनही ताकद मला होईल आणि मला निधी टाकल्यानंतर त्या कामाला दिशा देता येईल. एवढा निधी टाकले की एक वाडी वस्ती सुद्धा शिल्लक नाही. कुठल्याही वाडीला वस्तीला हजार लाखो रुपये एकेका वाड्यांना टाकले आपण, त्यामुळं असा कुठला शिल्लक ठेवला नाही. आता उलट आपल्याकडं कामं नाही आहेत निश्चितपणे. आपल्याला आता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये सतरा रस्ते आपले आहेत ना, त्याचं टेंडर झालं, सतरा रस्ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत आहेत. अडतीस कोटीचं टेंडर आता झालं, आज दोन तीन दिवसामध्ये त्याला ओपन होईल आणि अजूनही दुसरे जवळजवळ बावीस का पंचवीस पन्नास किलोमीटरचे आहेत. त्यामुळे रस्ते आपल्याकडे शिल्लक नाहीत, सगळ्या रस्त्यांना चांगल्या प्रकारचा करतोय. आणि त्याच्यापेक्षा आता आपण डांबर मुक्तीच्या मार्गाकडे चाललोय. सगळे एवढे रस्ते घेतलेले आहेत आता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे, सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे आहेत. त्यामुळे प्रत्येक गावाला वाडीला डांबरी रस्ताच नको, मला सिमेंट कॉन्क्रीट पाहिजे. एकदा रस्ते केले परत दहा वीस वर्ष पाहायची गरज लागणार नाही, अशा प्रकारचं चित्र करतोय आपण. एक चांगला विचार घेऊन आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सदैव राहता. मुरबाड आमचं शहरातले सगळे नगरसेवक नगराध्यक्ष इथं आले. मुरबाड गाव होतं, मी आलो त्या टायमाला पाणी प्यायला नव्हतं. मी चार तीन वर्ष मला वाटतं पाणी पिलं नव्हतं मुरबाडला. पाणी एवढं खराब होतं का ते पिण्याच्याच लायक नव्हतं. गावात रस्ते नव्हते, काही सुविधा नव्हत्या. आज मुरबाड शहर झालंय. शहर नाही पण एवढ्या सगळ्यात महाराष्ट्रात जेवढ्या नगरपंचायती झाल्या त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त विकसित झालं असेल तर आपली मुरबाड नगरपंचायत. कोट्यावधी रुपयाचा निधी, नुसता निधी नाही तर त्याला दुसऱ्या लागणाऱ्या गरजा आहेत त्या सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. मुरबाड शहराचं बस डेपोचं काम तुम्ही जर त्याचं मॉडेल जर पाहाल तर सगळ्यात चांगलं मॉडेल आपल्या मुरबाडचं होतंय आता. आणि बाजूला हायवेला आपण ओव्हरब्रिज टाकतोय, त्यामुळे एक मुरबाडचं चित्र एक सहा महिन्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की आपल्याला सगळ्यांना समाधान वाटेल की आपण कुठेतरी चांगल्या विचारातून जोडलेलो आहोत. अशा चांगल्या विचारातून जोडलेल्या सगळ्यांचं मनापासून मी.